हाय हॅलो नमस्कार आदाब सत श्री अकाल जय जिनेंद्र केम छो कसं काय. मी तुमच्या सर्वांची लाडकी anchor gauri manbhas आणि ह्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर ही आहे माझी गाडी आणि माझ्या गाडीला घेऊन मी आज तुम्हाला एका ठिकाणी घेऊन जाते आहे. तर मी खूप विचार केला, खूप विचार केला की आता तुम्हाला काय दाखवू. मी तुम्हाला घेऊन जाते आहे जळगावातील waghur dam या ठिकाणी. तर मी जळगावपासून बऱ्याच अंतरावर निघालेली आहे, म्हणजे मी कुसुंबा पण पार केला आणि त्यानंतर विमानतळ पण मी क्रॉस केलेलं आहे. आता मी सरळ जाते आहे कंडारी या गावाला. पुढचा सफर एन्जॉय करूयात. तर हा आहे जळगावचा रस्ता. जळगाववरनं मी ह्या रस्त्याला लागले होते आणि इथं आहे ही कमान, म्हणजे हे प्रवेशद्वार आहे इथलं. इथून आता आपण सरळ जाऊ कंडारी या गावाला आणि तिथून पुढे जाऊ वाघूळ धरणावर.
तर भो इथं असं झालं की मी माईक लावलेला होता, पण काय माहिती काय प्रॉब्लेम झाला, तर माझ्या माईकमध्ये आवाज रेकॉर्ड झालेला नाही आहे आणि आता इथं मी काय बोलते ते मी पूर्णपणे विसरली आहे. तर मी पोचले आहे वाघूर डॅमच्या गेटपर्यंत आणि या ठिकाणी असं होतं की परमिशन नव्हती त्या गेटच्या पण मध्ये जाण्याची. तर मी विचार करत होती की कोणाला कॉल करू आणि कोणाला हेल्प मागू मी की ते मला आतमध्ये जाऊ देतील. पण असं झालं की तिथले जे सिक्युरिटी गार्ड किंवा तिथं लक्ष ठेवणारे जे दोन लोकं होते ना, ते ऑलरेडी माझा व्हिडिओ पाहतात. त्यांनी मला ओळखलं आणि त्यांनी मला मध्ये जाण्याची एंट्री पण दिली. आणि हां, इथं ना गेटजवळ CCTV camera पण लावलेला आहे. तर आता आपण जाऊया आतमध्ये.
हे तर माझ्याकडनं उचललं जाणार नाही म्हणून असं करून आपल्याला जावं लागणार आहे आतमध्ये. हे हाय हाय, त्याने शेपटी हलवून आपल्याला हाय केलंय. असं आहे की हे पाहायला खूप डरावणं आहे, कारण दोघं साईडने पाणीच पाणी आहे. आपण इथपर्यंत जाऊयात. तर त्या गेटमधनं मध्ये आलो आपण की हे एक ठिकाण आहे जिथं हे लावलेलं आहे आणि इथं आपण थांबलो, घाबरलो, फोटो काढले, व्हिडिओ काढले. आता इथून आपण जाऊयात इकडे. जास्त आतमध्ये जाण्याची परमिशन तर आपल्याला नाही आहे, पण जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण जाऊयात. तर इथून सरळ इथपर्यंत आली तर इथं सुरुवातीलाच आहे सिक्युरिटी गार्ड यांची रूम आणि इथून पुढे आहे गेट, पण त्या गेटच्या मध्ये जायला परमिशन कोणालाच नसते, मग तुम्ही काहीही करा.
तर इथं आहे पाण्याची बकेट, म्हणजे बादली नाही आहे, खूप मोठी बकेट आहे, ते पाहायला आता आपण जाऊयात. इथं पायऱ्या संपल्या आहे आणि इथं चिकट असं हे काय म्हणतात शेवाळ. ही जागा क्रॉस करून मी खूप एक्सायटेड आहे ते पाहण्यासाठी. मी इकडे कॅमेरा केला की तुम्हाला दिसून जाईल, पण आपण समोरचा व्ह्यू पाहूयात. मजा येते कारण पायऱ्या संपल्या आहे आणि अशी घसरगुंडी होती ज्याच्याने मी पायांनी चालत आली. रस्ता थोडासा डिंगडॉंग आहे, it's okay. मी पोचली खाली आणि आता मला तो नजारा दिसतोय जो नजारा मला तुम्हाला दाखवायचा आहे. तुमच्यासाठी मी आता रिस्क घेते आहे ते 20 दरवाजे दाखवायची. तर चला माझ्यासोबत. असली मजा तो अब है. ज्यांना पाण्याचा फोबिया असतो त्यांनी पाण्याकडे पाहायचं नसतं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
तर हे आहे वाघूर धरणाचे 20 दरवाजे, ज्यातील 3 आहे ज्यातनं छोटं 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 पाणी गळतंय, जे हे आहे एक नंबरचंच आहे. आणि तिकडे शेवटी काहीतरी 2 दरवाजे आहे ज्यातनं थोडंसं पाणी गळतंच आहे. तर असं आहे की हे याच्यात त्या साईडला आहे भरपूर सारं पाणी धरणाचं. हे 20 दरवाजे उघडले की इकडनं धो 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 पाऊस येतं आणि ते ह्या पाण्याच्या सॅकमध्ये, सॉरी पाण्याच्या बकेटमध्ये इथं जमा होतं आणि इकडे गावाला पोहोचवलं जातं. तर अशा प्रकारे यांची इथं सिस्टम आहे. याच्या तिकडे भरपूर सारं पाणी आहे, आपण ते पण पाहूयात.
ही जागाच बहुतेक खराब आहे, कारण आतमध्ये सगळा शूट व्यवस्थित झाला, आवाजही रेकॉर्ड झाला आणि मी गेटच्या बाहेर आली आणि पुन्हा एकदा माझा आवाज रेकॉर्ड झालेला नाही आहे आणि मी तेव्हा व्हिडिओचा आउटरो करत होती. तर संपूर्ण आपण पाहून झालेला आहे waghur dam आणि आता वेळ झाला आहे घरी निघायचा. तर वातावरणही खूप छान होतं आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And will meet in the next video. Bye.